ग्रामपंचायत कोल्हाटी, सरपंच सुनील काळे. आपल्या दुकान क्रमांक 215 राशन दुकान, तिथे एक वर्षभरापासून बरेचसे समस्या चालू आहे. एकतर राशन वेळेवर मिळत नाही. आपण त्यासाठी आपण तहसीलदाराला पत्र पण दिलं आहे. आणि काही लोकांना काय होतं आहे की बुवा आज ह्या महिन्यात जर राशन नाही घेतलं तर पुढच्या महिन्यात राशन मिळत नाही आणि त्यांचं 2 महिन्यानंतर तर लगेच कार्ड बंद होऊन जातं. अशा समस्या खूपच वाढत चालल्या आहे. आणि राशन दुकानदार हा 2 दिवसाच्या वर दुकान चालवत नाही. अगोदर खैरे साहेबाकडे दुकान होती तर ते कमीत कमी 15 दिवस दुकान चालवायचे राशन आल्यानंतर, त्याच्यामुळं राशन सर्वांना मिळायचं. आता काय होतं आहे की 25-30% लोकांना राशन मिळतं, काही लोकांना जबरदस्ती आपण सांगितलं तर मिळतं, असं करून 60% लोक जातं, 40% राशन कमी येतं की ते काय होतं त्याचं ते राशन दुकानदाराला माहिती, पण राशन लोकांना मिळत नाही. आणि KYCसाठी आता काही शासनानं काढलेलं आहे तर ते राशन दुकानदाराचं म्हणणं आहे की बुवा आपण तिसगावला KYC करण्यासाठी यावं, खवड्या डोंगरात त्यांची जी दुकान आहे तिथं. आता ते लोकांना शक्य नाही, तरी पण लोक जात आहे पायपीट करीत, पण तिथं बी काय एका दिवसात काम होत नाही, 2-2 दिवस चकरा मारावं लागत आहे. तर मग ती KYCचं जे आहे ते वडगाव इथंच व्हावं आणि राशन सुरळीत मिळावं अशी आम्ही शासनाला पण विनंती करतो आणि दुकानदाराला पण विनंती करतो. आणि जर तसं काही नाही घडलं तर मग आता आम्ही दुकान रद्द करावं किंवा बंद करावं अशी विनंती शासनाला करतो. आणि आपण 10 दुकानाची मागणी केली आहे ती पण लवकरात लवकर लोकसंख्येच्या मानानुसार आपण 10 दुकानाची मागणी केली आहे ती पण लवकरात लवकर मान्य व्हावी अशी शासनाला विनंती करतो.
माझं नाव रेणुका प्रल्हाद खरात, राहणारी वडगाव कोल्हाटी. राशन कार्डचा विषय असा आहे की मुलासाठी शाळेत लागू लागलं, हा राशन कार्डवाला राशन दुकानवाला राशन देत नाही, राशन याच्यात बंद होऊ लागलं आणि राशन पण भेटत नाही. एक महिना नाही दिलं तर परत राशन दुकानावर यायचं नाही म्हणतो तो राशन घ्यायला. आम्ही काय करायचंय मग याच्यानंतर आता?
तुमची मागणी काय?
आम्हाला दुकान इथं पाहिजे ना वडगावला.
तुमची मागणी?
परत थंब देण्यासाठी तिथं बोलवतोय खवड्याला, तिथून आम्ही परत 10-10 चक्रा मारायचे. मग आमची मुलं 10वीला गेलेत, 10-10 चक्रा मारायचे, मुलाचं कसं व्हायचंय शाळेचं?
सुभाष घुले, वडगाव कोल्हाटी.
काय अडचणी?
हे राशनचीच आम्हाला भेटत नाही, इतक्या लांब जाणं होत नाही. मला किडनीचा प्रॉब्लेम, इतक्या लांब चालणं नाही होत मला. तिथं थंब द्यायला जायचं, इथं बारीला उभं राहायचं, तरी भेटत नाही. 2-2 3-3 महिने राशन. गेल्या महिन्यात राशन भेटलं, 2 महिन्यापूर्वी तर राशनच नाही भेटलं मला.
मागणी काय तुमची?
इथंच राशनचं दुकान पाहिजे.
हॅलो,
मी काय सांगते, कोल्हाटी वडगाव आमचं राशन आमच्याच गावात पाहिजेत. आम्हाला एक तर तंगड्याचं प्रॉब्लेम नाही, पायानं चालता येत नाही. 4-5 मुलं घेऊन खवड्यावर गेलो थंब करता, तिथं त्यांना थंब घेतले नाही. माझं मशीन बंद आहे, तुम्ही येऊ नका. तिथून 4 चक्रा मारून इथं आलो. त्याचा वडील म्हणतो, माय उपकाराला येत्या का तुम्ही इथं? तुमच्या कामाकरता येत्या, माझ्याकरता येत नाही. मग हे आपलं राशन आपल्याच गावात पाहिजेत आणि आम्हाला इथंच द्या राशन. हां, कुठेही द्या, तुम्हाला जिथं द्यायचं तिथं इथंच द्या.